चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्ष प्रतिपदेच्या तिथीपासून ते अक्षय तृतीयेपर्यंत चैत्र गौरीचं जे नैव नवरात्र केलं जातं त्या नवरात्रामध्ये चैत्र गौरी बसवण्यासाठी जो आपण डाळ कैरीचा जो नैवेद्य ठेवला जातो त्या नैवेद्याला खूप सारं महत्त्व आहे. त्याचबरोबर कैरीचं पन्हं देखील तयार केलं जातं. तर आज आपण डाळ कैरीची रेसिपी तयार करणार आहोत. कोल्हापुरातील प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरामध्ये हा चैत्र गौरीचा उत्सव अगदी आनंदाने साजरा होतो. त्याचबरोबर आज आपण हा डाळ कैरीचा नैवेद्य चैत्र गौरी विशेष तयार करणार आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चैत्र गौरी विशेष आज आपण डाळ कैरीची रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी अगदी पाव वाटी एवढी हरभरा डाळ घेतली होती. हरभरा डाळ स्वच्छ धुतली होती. त्यानंतर चार ते पाच तासासाठी भिजत ठेवली होती. हरभरा डाळ या ठिकाणी चार ते पाच तासापेक्षा जास्त वेळासाठी भिजवायची नाही, कारण तिचा थोडासा आंबूस असा वास येऊ शकतो. त्यामुळे हरभरा डाळ तीन ते चार तासामध्ये अगदी परफेक्ट अशी भिजली जाते. आता या ठिकाणी ही डाळ भिजवल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर त्यामधील सर्व पाणी आपण काढून टाकलेलं आहे. यामध्ये पाणी ठेवायचं नाही, पूर्णपणे पाणी आपल्याला ड्रेन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हरभरा डाळ टाकलेली आहे. आता यामध्ये आपण कैरी घेतलेली आहे. डाळ कैरीची रेसिपी करताना रे कैरी जी आहे ती अगदी गोड कैरी असायला हवी, अजिबातही आंबट कैरी घेऊ नका. त्यानंतर जेवढी हरभरा डाळ घेतली होती त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये आपण कैरी किसून घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून त्याची वरील साल काढली होती, त्यानंतर ती आपण किसून घेतलेली आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची घेतली होती, मध्यम तिखट अशी हिरवी मिरची आहे त्यामुळे एक घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. साधारणतः दोन चमचे एवढी साखर टाकलेली आहे. छान अशी चटपटीत आपण ही डाळ कैरीची रेसिपी करत आहोत. त्यानंतर अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. जेवढी कैरी घेतली होती तेवढाच खोबऱ्याचा किस मी यामध्ये ॲड करत आहे. अशा पद्धतीने सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर झाकण लावायचं आणि मिक्सर चालू बंद करत हे अगदी व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. हलकंसं ठोसर ठेवायचं आहे, पाण्याचा वापर न करता छान असं आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी परफेक्ट असं आपलं हे वाटून तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अगदी छान आणि चटपटीत अशी ही रेसिपी तयार होते. त्यामुळे या चैत्र महिन्यामध्ये अशा पद्धतीची डाळ कैरीची रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. त्याचबरोबर तुमच्याकडे जर चैत्र गौरी बसवल्या जात असतील तर त्याविषयीची आणखीन काही माहिती तुम्हाला जर माहीत असेल तर ती देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर चैत्र गौरीला तुमच्याकडे आणखीन कोणकोणत्या रेसिपीज केल्या जातात, कैरीचं पन्हं, कलिंगडाची फोड आणि त्याचबरोबर डाळ कैरीच्या रेसिपीशिवाय इतरही काही रेसिपीज केल्या जात असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हे पहा, अगदी छान अशी डाळ आपली वाटून झालेली आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर चैत्र गौरी बसवली जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय म्हणून टाईप करा. हे पहा, अगदी छान असं आपलं हे वाटून झालेलं आहे. त्यानंतर आपण ते बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला छान अशी फोडणी द्यायची आहे, कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. आता फोडणी देण्यासाठी तुम्ही तेलाचा किंवा साजूक तुपाचा कशाचाही वापर करू शकता. आता यावर आपण किसून घेतलेली जी कैरी आहे ती टाकणार आहोत. अगोदर कैरी वाटण्यासाठी घेतली होती, ज्यामुळे त्याचा जो कैरीचा फ्लेवर आहे तो छान असा आपल्या डाळीमध्ये उतरलेला आहे. आणि आपण ही जी कैरी किसून घेतलेली आहे ती खाताना छान अशी दाताखाली येते, त्यामुळे ही जी चटणी आहे, डाळ कैरी आहे, ती चवीला आणखीनच छान लागते. त्यामुळे आपण यावर खोबऱ्याचा किस आणि या ठिकाणी किसलेली कैरी पुन्हा ॲड केलेली आहे. आता तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये टाकणार आहोत दीड चमचा मोहरी. या ठिकाणी मोहरी छान थोडी जास्त क्वांटिटीमध्ये मला आवडते, त्यामुळे मी या ठिकाणी दीड चमचा मोहरी टाकलेली आहे. तुम्ही मोहरी थोडी कमी प्रमाणात देखील ॲड करू शकता. त्यानंतर एक चमचा जिरं टाकलेला आहे. मोहरी आणि जिरं तेलामध्ये छान असं तळलं गेलेलं आहे. त्यानंतर राहिलेलं आपण यामध्ये साहित्य ॲड करणार आहोत. यामध्ये आपण टाकणार आहोत सुक्या लाल मिरच्या. ते या ठिकाणी दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या टाकलेल्या आहे. त्यानंतर कढीपत्त्याची आठ ते दहा पानं टाकलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर या ठिकाणी तेलामध्ये खूप छान अशी तळून घ्यायची आहे, जेणेकरून कोथिंबीरीचा पूर्ण वास या तेलाला लागेल आणि आपली ही डाळ कैरी चवीला आणखीनच छान अशी लागेल. त्यासाठी कोथिंबीर तेलामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी कुरकुरीत देखील करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर कोथिंबीर तशीच कच्ची देखील कापून टाकू शकता, परंतु मला तेलामध्ये तळून घेतलेली आवडते, त्यामुळे मी तेलामध्ये तळून यामध्ये ॲड करणार आहे. आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. ही फोडणी आपण या कैरीवर टाकणार आहोत. हे पहा, अगदी छान चटपटीत अशी आपली ही डाळ कैरीची रेसिपी, नैवेद्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. या चैत्र गौरी च्या पूजेच्या वेळेस अशा पद्धतीची डाळ कैरीची रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. त्याचबरोबर कैरीचं पन्ह तयार करण्याची रेसिपी मी तुम्हाला सोमवारी ती यूट्यूबवर अपलोड करणारच आहे, त्यावेळेस तुम्ही ती पाहू शकता. हे पहा, छान अशी आपली ही डाळ कैरी तयार झालेली आहे. अगदी छान अशी दिसत आहे, चवीला देखील अगदी छान अशी तयार होते. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील पाचही दिवस मी ज्या नवनवीन रेसिपीज पाठवत असते त्यांचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आलेल्या माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येते. हे पहा, अगदी छान चटपटीत अशी आपली ही डाळ कैरीची रेसिपी तयार झालेली आहे. छान अशी आपण मिक्स करून घेणार आहोत.
त्याचबरोबर माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील शेअर करा. हे पहा, अगदी छान अशी दिसत आहे, चवीला देखील छान अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला ती एका बाउलमध्ये सर्व करून दाखवते. त्याचबरोबर या उन्हाळ्यामध्ये मी कैरीच्या खूप साऱ्या रेसिपीज या अगोदर यूट्यूबवर अपलोड केलेल्या आहे, त्या देखील तुम्ही पाहायला विसरू नका. उन्हाळी वाळवणाच्या देखील वेगवेगळ्या रेसिपीज मी यूट्यूबवर शेअर केलेल्या आहे, त्या देखील पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन त्या पाहू शकता. हे पहा, छान चटपटीत अशी ही डाळ कैरीची रेसिपी झालेली आहे. आपण ती एका बाउलमध्ये सर्व करत आहोत. या ठिकाणी ही डाळ कैरीची रेसिपी करण्यासाठी कैरी शक्यतो घेताना गोडच घ्या, कारण छान अशी गोड कैरी घेतली की ही जी डाळ कैरीची रेसिपी आहे ती चवीला आणखीन छान लागते. त्यामुळे शक्यतो आंबट कैरी घेऊ नका. आणि कैरीचं प्रमाण या ठिकाणी तुमच्या प आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये थोडंसं कमी जास्त देखील वापरू शकता. हे पहा, परंतु जेवढी डाळ घेतलेली आहे त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये शक्यतो कैरी घ्या. त्यामुळे छान अशी चटपटीत, त्याचबरोबर साखरेचा वापर केल्यामुळे थोडीशी आंबट गोड ही डाळ कैरीची आपली रेसिपी तयार होते. हे पहा, अगदी छान अशी दिसत आहे. त्याचबरोबर फोडणी दिल्यामुळे या चटणीची चव तर आणखीनच वाढलेली आहे. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.